नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अजय सुरवसे आपल्या सर्वांचे स्वागत आहे MCQ Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आज दिनांक 21 February 2024. तर आजच्या दिवसाचे जेवढे काही इम्पॉर्टंट चालू घडामोडी आहेत आणि त्याचबरोबर त्याच्याच रिलेटेड जो काही GSचा पोर्शन आहे तर तो देखील आज आपण डिस्कस करणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ऑल नोटिफिकेशन सेट करा, म्हणजेच चॅनलचे जे काही नवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. तर डेली आपलं रोज सकाळी 7 वाजता करंट अफेअरचा व्हिडिओ अपलोड होत असतो, ते देखील तुम्ही पाहू शकाल. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमधला प्रश्न पहिला आहे की पहिली बिमस्टेक एक्वाटिक्स चॅम्पियनशिप ही कोठे आयोजित केली जात आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, पुणे. तर पहिली बिमस्टेक ॲक्वाटिक्स चॅम्पियनशिप ही पुणे या ठिकाणी काय आयोजित केली जात आहे. तर लगेचच आपण बिमस्टेक बद्दल जाणून घेऊया. तर बिमस्टेकची स्थापना ही कधी झाली बघा, तर 6 जून 1997 मध्ये. तर याचं जे अध्यक्षपद आहे ते कोणतं? श्रीलंका या देशाकडे आहे. तर बिमस्टेकमध्ये एकूण सामील 7 देश आहेत. तर 1 नंबरला आहे बांगलादेश, 2 नंबरला आहे श्रीलंका, 3 नंबरला आहे इंडिया, 4 नंबरला आहे नेपाळ, 5 नंबरला आहे भूतान, 6 नंबरला आहे थायलंड आणि 7 नंबरला आहे म्यानमार. तर अशा 7 देशांचा काय बिमस्टेकमध्ये समावेश आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, महाराष्ट्र शासनाचा महागौरव 2024 पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, निखिल वाघ. तर महाराष्ट्र शासनाचा महागौरव 2024चा पुरस्कार हा निखिल वाघ यांना काय देण्यात आलेला आहे. तर लगेचच आपण 2024 मध्ये देण्यात आलेल्या पुरस्कारांबद्दल जाणून घेऊयात. तर ऑस्ट्रेलियाचा सर्वोच्च नागरी सन्मान ऑर्डर ऑफ ऑस्ट्रेलिया पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? तर रतन टाटा यांना देण्यात आलेला आहे. तसंच गोल्डमन पर्यावरण पुरस्कार हा 2023चा अलेसेंड्रा कोपर यांना देण्यात आलेला आहे. तसेच फ्रान्सचा सर्वोच्च नागरी पुरस्कार हा एन चंद्रशेखरन यांना देण्यात आलेला आहे. तसेच 57वा ज्ञानपीठ पुरस्कार हा दामोदर मावजी यांना देण्यात आलेला आहे. तसेच 2023चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा अशोक सराफ यांना देण्यात आलेला आहे. आणि महाराष्ट्र शासनाचा महागौरव 2024चा पुरस्कार हा निखिल वाघ यांना देण्यात आलेला आहे.
पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. भारतीय लष्कराच्या उपप्रमुखपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, लेफ्टनंट जनरल उपेंद्र द्विवेदी. तर भारतीय लष्कराच्या उपप्रमुखपदी लेफ्टनंट जनरल उपेंद्र द्विवेदी यांची काय नियुक्ती करण्यात आलेली आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. अंतरिम अर्थसंकल्प 2024 आणि 25 नुसार कोणता देश भारतीय मदत प्राप्त करणारा काय सर्वात जास्त ठरलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, भूतान. तर अंतरिम अर्थसंकल्प 2024 आणि 25 नुसार भूतान हा देश भारतीय मदत प्राप्त करणारा काय सर्वात जास्त देश ठरलेला आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. कोणत्या देशाने भारताला 31 प्रिडेटर ड्रोन विकण्यास काय मान्यता दिलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, अमेरिका. तर अमेरिका या देशाने भारताला 31 प्रिडेटर्स ड्रोन्स काय विकण्यास मान्यता दिलेली आहे. तर लगेचच आपण अमेरिका या देशाबद्दल जाणून घ्या. तर अमेरिका या देशाचे राष्ट्रप्रमुख आहेत जोसेफ बायडन, राजधानी आहे वॉशिंग्टन आणि तेथील चलन आहे अमेरिकन डॉलर. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. कोणत्या शहरात पहिले शिक्षण साहित्य संमेलन 2024 ने काय आयोजित करण्यात आलेलं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, छत्रपती संभाजीनगर. तर छत्रपती संभाजीनगर या शहरात पहिले शिक्षण साहित्य संमेलन 2024 आयोजित करण्यात आलेलं आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा. महाराष्ट्रातील पहिल्या AC बस स्थानकाचे उद्घाटन हे कोणाच्या हस्ते करण्यात आलेलं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, देवेंद्र फडणवीस. तर महाराष्ट्रातील पहिल्या AC बस स्थानकाचे उद्घाटन हे देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते काय करण्यात आलेलं आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा. महाराष्ट्र शासनाचा यंदाचा विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार 2023चा कोणाला देण्यात आलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, डॉक्टर रवींद्र शोभणे.
तर महाराष्ट्र शासनाचा यंदाचा विंदा करंदीकर जीवनगौरव पुरस्कार 2023चा हा डॉक्टर रवींद्र शोभने यांना काय देण्यात आलेला आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा. महाराष्ट्रातील सर्वात मोठे उद्यान ग्रँड सेंट्रल पार्कचे उद्घाटन हे कोणाच्या हस्ते करण्यात आलेलं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, एकनाथ शिंदे. तर महाराष्ट्रातील सर्वात मोठे उद्यान ग्रँड सेंट्रल पार्कचे उद्घाटन हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते काय करण्यात आलेलं आहे. पाहूयात पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा आणि या व्हिडिओमधला शेवटचा प्रश्न. तर सोरया उपग्रह हा कोणत्या देशाने प्रक्षेपित केला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, इराण. तर सोरया उपग्रह हा इराण या देशाने काय प्रक्षेपित केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे दररोजच्या चालू घडामोडी पाहण्यासाठी MCQ Wallah Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमचे जे काही मित्र-मैत्रीण असतील त्यांना पण हा व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला काय मला सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. तर ठीक आहे, उद्या भेटू आपण सकाळी 7 वाजता. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.